पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शासकीय रुग्णालयात सोळा सप्टेंबरला रात्री बारा नंतर ते सतरा सप्टेंबर रात्री बारा वाजेपर्यंत जन्मलेल्या मुलींना खासदार dhananjay mahadik यांनी सोन्याची अंगठी देण्याचा राबवलेला उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे, असे उद्गार सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी काढले. मोदी यांच्या वाढदिनी सीपीआरमध्ये जन्मलेल्या नऊ मुलींना सोन्याची अंगठी प्रदान कार्यक्रमात ते बोलत होते. सीपीआरसह Kolhapur जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एकूण बेचाळीस मुलींना सोन्याची अंगठी देण्यात आली.
स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसादिवशी जन्मलेल्या मुलींचा सन्मान करण्याचा उपक्रम खासदार dhananjay mahadik यांनी राबवलाय. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत सीपीआरमध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा उपक्रम राबवत असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. जिल्ह्यातील सर्व शासकीय रुग्णालयात सोळा सप्टेंबर रात्री बारा नंतर ते सतरा सप्टेंबर रात्री बारा वाजेपर्यंत जन्मलेल्या बालिकांना सोन्याची अंगठी देण्याचा उपक्रम राबवल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं. तसंच या मुलींचा वाढदिवस संस्मरणीय व्हावा यासाठी पंतप्रधान मोदींच्या वाढदिनी जन्मलेल्या मुलींच्या पालकांना चंदनाची दोन रोपं दिली जाणार आहेत. या रोपांचे अठरा वर्षांनंतर पन्नास लाख रुपये मिळतील आणि त्यातून तिच्या शिक्षणाचा आणि लग्नाचा खर्च पार पडेल असं खासदार mahadik यांनी सांगितलं.
प्रधानमंत्री मोदींच्या वाढदिवसानिमित्त काही ना काही नाविन्यपूर्ण उपक्रम देशभरामध्ये होतात, परंतु आम्ही Kolhapur मध्ये एक वेगळा कार्यक्रम घेतलेला आहे. तो म्हणजे सोळा तारखेला रात्री बारा ते सतरा तारीख रात्री बारापर्यंत चोवीस तासामध्ये सबंध Kolhapur जिल्ह्यामध्ये जेवढ्या काही शासकीय रुग्णालयामध्ये जन्माला येणाऱ्या मुली आहेत, शासकीय रुग्णालय, खाजगी रुग्णालयामधले नाहीत, फ्लॅट सिस्टीम बंगलेवाल्यांसाठी हे नाही, गोरगरीब मोलमजूर करणाऱ्या ज्या माता भगिनी आहेत, ज्यांना मुली होतील त्या सर्व मुलींना आम्ही एक सोन्याची अंगठी देण्याचा एक उपक्रम केलेला आहे. आणि हे फक्त एवढ्यासाठीच की हा प्रधानमंत्री मोदींचा जो वाढदिवस आहे तो यादगार राहावा. ज्यावेळी आमच्या या मुली मोठ्या होतील त्यावेळी ते आठवण काढतील की प्रधानमंत्री महोदयांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या मुन्ना मामानं Kolhapur च्या, मला इथं मुन्ना मामा त्या dhananjay mahadik कोण ओळखत नाही, मुन्ना मामानं आता जशी माझी बहिणी डिलिव्हरी झाली असती मी जाताना मोकळ्या हातात जाणार नाही, काहीतरी गुंजभर घेऊन जाणार, तसं आमच्या या भगिनीला वाढदिवसानिमित्त मोदींच्या मिळावं ही त्याच्या पाठीमागची कल्पना आहे. आम्ही आता प्रत्येक मुलगी जन्माला येणारी जिल्ह्यामध्ये त्यांना त्या कुटुंबियांना ग-, गरीब ग्रामीण भागातल्या दोन चंदनाची झाडं आम्ही देणार आहे. ती सर्टिफाईड, आपल्याला माहीत आहे चंदनाचं झाड बॅन आहे, आम्ही सर्टिफिकेट सह ते देणार आहे. ज्यावेळी या मुली अठरा वर्षाच्या होतील त्यावेळी ते झाड कापता येईल त्यांना, असा एक प्रयत्न आहे. आणि दोन झाडांची मिळून त्यांना पन्नास लाख रुपये, एक झाड पंचवीस लाख रुपये त्यांच्या शिक्षणासाठी त्या मुलीच्या आणि पंचवीस लाख रुपये तिच्या लग्नासाठी, असा एक उपक्रम आपण आता सुरू करतोय.
खासदार mahadik यांनी राबवलेला उपक्रम अत्यंत स्तुत्य असल्याचे उद्गार सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी काढले.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला. सोळा तारीख बारा वाजल्यापासून सतरा तारीख रात्री बारापर्यंत ज्या आमच्या नवजात मुलींचा जन्म झाला त्या परिवाराला मदत व्हावी आणि त्या मुलांना मुलींना विशेषतः एक भेट, आशीर्वाद, प्रेम हे सोन्याची एक अंगठी देऊन त्यांनी केला आहे. मला वाटतं ह्या बेटी बचाव बेटी पढाव याप्रमाणे माझ्या भगिनींच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीचा उपक्रम करणं हे राज्याला अपेक्षित काम mahadik साहेबांनी केलं आहे.
यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर अनिता सैबन्नावर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर, डॉक्टर गिरीश कांबळे, भाजप प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, समाजसेवा अधीक्षक शशिकांत रावळ उपस्थित होते.